नमस्ते, माझे नाव सुशांत महेश मालुसरे. माझ्या गोष्टीचे नाव चोर सापडला. मुखपृष्ठावर चोर सापडला हे मोठ्या अक्षरात गोष्टीचे नाव लिहिलेले आहे. त्याच्या खाली निशा डंके हे लेखिकेचे नाव लिहिलेले आहे. चित्रात मांजराचे, कावळ्याचे व चिमणीचे चित्र दाखवलेले आहे. अमोल प्रकाशन यांचे हे पुस्तक आहे. हे पुस्तक 10 रुपयाला आहे. पुस्तकामध्ये चोर सापडला, बेडकाचे राज्य, दृष्टफळ या गोष्टी आहेत. मी तुम्हाला चोर सापडला ही गोष्ट थोडक्यात सांगणार आहे. तीन मित्र असतात. एके दिवशी त्यांनी खीर बनवलेली आहे. कावळा आणि चिमणी बाहेर बाजारात जातात व मांजराने इकडे खीर संपवलेली असते व ते घरी येतात व म्हणतात, खीर कुणी खाल्ली? कोण काहीच म्हणत नव्हते. माकड आले. माकड म्हणाले, ज्याने खीर खाल्ली असेल त्याच्या तोंडाला तर लागले असेल ना? मग माऊ पटकीने हात फिरवतो. मग माकड म्हणतो, सापडला का नाही चोर? या गोष्टीतून आपल्याला ह्या बोध मिळतो, कधीही हावरेपणा करू नये. धन्यवाद.